तर ह्यो बघा, ह्यो चार बाय सहाचो बेड आहे. ह्यो आम्ही जेवढे लोखंडी मटेरियल दिसता ना तुमका, आता सगळं आम्ही हाय बनवलेला. पण तुम्ही ह्यो आरसो जेव्हा अकडनं प्रेस करशाल तेव्हा त्याचं स्टोरेज तुमका आतमध्ये मिळतला. एक सागवानी सोफा सेट होतो, तो सागवानी सोफा सेट आपल्याकडे राहत नाही, इलो की लगेच जाता आणि प्युअर सागवान देतो आपण. तर मधला लेडीजसाठी स्पेशल ड्रेसिंग, या तुम्ही आतमध्ये पावडर वगैरे ठेवू शकता आणि बसून मेकअप वगैरे करूसाठी हय गादी पण असा नाही, गादीच्या खाली. तर मित्रांनो, आपल्या ज्या ह्या लोकेशन आता तुमका अजून मी क्लिअर करून दाखवते, त्याच्यासाठी जो ड्रोन फुटेज तुमच्यासमोर मी घेऊन येत आहे. तर ह्यो असा आपलो खाक्षी तिठा. आता तुमच्या मनात प्रश्न येलो असत की खाक्षी तिठा नक्की खया, तर त्या लोकेशन मी तुमका अजून एक्सप्लोअर करून दाखवतोय. तर आता ह्यो ड्रोन जेव्हा मागे जायत ना त्याच्यानंतर मी तुमका दाखवतो. हे आपलं आता वर्कशॉप आहे पूर्णपणे, हे आपण स्वतः वस्तू बनवता आणि त्याच्यानंतर ते विकताव. तर आता बघू शकता, ह्यो जो सरळ रस्तो जाताना तो देवगड का जाता, मागना जो रस्तो येता तो शिरगाववरनं नांदगाववरनं येता आणि ह्यो एक आतमध्ये रस्तो जाताना ह्यो कुणकेश्वर का जाता. तर बरोबर त्या कॉर्नर का जर तुमका दिसताना ताच आपला लोकेशन असा. तुम्ही ड्रोनमध्ये जो बघितलं असतो ह्यो खाक्षी तिठा असा आणि खाक्षी तिठाचो ह्यो रस्तो जो हा तो ह्यो जाता कुणकेश्वर का, तो शिरगाव का आणि ह्यो देवगडवरना रस्तो येता आणि बरोबर कॉर्नरवरच आपला शॉप असा. तर चला जाऊया शॉपमध्ये काय काय बनता सगळं तुमका आज मी ह्या व्हिडिओत दाखवतलं आहे. तर आता आपण इलाव ना विजय टीन वर्क्समध्ये खाक्षी तिठ्यावर. तर ह्या शोरूम प्लस तर ह्या साईड का सगळा मॅन्युफॅक्चरिंग होता, ह्या साईड का पत्रे वगैरे असतात, रिपेअरिंग कपाटा वगैरे होतात आणि सगळा जा बनता कपाटा गेट बीट सगळं मी तुमका आतमध्ये दाखवतोय, पार्टिकलचं वगैरे सगळं. तर ह्या फॅक्टरीमध्ये बनताना आपण हय ठेवतो डिस्प्लेसाठी. तर चला आतमध्ये जाऊया आणि तुमका दाखवूया की काय काय आपल्याकडे तयार होतं आता. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ थोडं वेगळं असतो. आज आपण आम्ही काय काम करतो ह्या तुमका दाखवतलो, प्लस तुमच्यासाठी आम्ही अगदी साधारण एक्क्याण्णव पासून हे वस्तू वगैरे बनवतो. तर आपण इला आता आपल्या फर्निचर फॅक्टरीमध्ये जे फर्निचर बनता पण आणि आपण सेल पण करता. जर तुमका चांगल्या क्वालिटीचा फर्निचर हवे असाल तर तुम्ही खंय येवचा काय येवचा तर सगळ्या ह्या व्हिडिओत दिसतं आणि तुमका काय काय हय इल्यावर मिळू शकता. की एकदा तुम्ही अकडे आतमध्ये एंटर केलात ना तुमका परत बाहेर जायची गरज नाही. घरासाठी लागणारा प्रत्येक फर्निचर तुमका हय मिळतला. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. आणि बघा आपल्या मागे आता बरोबर आपण ह्याच्या बाजूक उभे आहोत, आपल्या शॉपच्या बाजूक. तर चला माझ्यावर आतमध्ये जाऊया. माझ्या मागणं तुमका दाखवतोय. आता जेव्हा तुम्ही खाक्षी तिठ्यावर उतरतास तेव्हा बरोबर तिठ्यावरच आपला शॉप असा. आणि हय बाहेर आपण खुर्चे ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्वालिटीचे खुर्चे आहेत. मोस्टली सगळे जे आहेत ते ब्रँडेड खुर्चे आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, कारण साधे खुर्चे पण आपण ठेवू शकतो, मग परत त्याचे पाय तुटतात, ह्या तुटतात, माणसं पण पडतात. त्याच्यामुळे सगळे बघा नीलकमलची लाईन असा. परत हे जे ब्रँडेड सगळे जे खुर्चे ते आपण खुर्चे ठेवले आहेत. आराम खुर्चीचा सेक्शन अकडी आहे.
आणि आराम खुर्ची वगैरे हे बघा तुमका अकडी भेटू शकता. नीलकमलचे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुमका मिळू शकतात. अगदी कपड्याच्या स्टँड पासून या स्टीलमध्ये, या जिंदालमध्ये स्टँड आहे त्याला कपडे वाळत घालूचा, ती पण आपल्याकडे असतात. आणि ही लॅडर म्हणजे वरती चढूसाठी आपल्याकडे लॅडर हवी असतात, पण कशी मार्केटमध्ये मिळतात ती डगडगता किंवा तुटण्याची भीती असतात, पण ही नीलकमलची लॅडर प्रॉपर त्याचा ब्रँडिंग वगैरे येतला, ती पण लॅडर तुमका मिळतली. आणि तुमका सांगते, तुमका खयच्याही वस्तूची किंमत हवी असत तर जो स्क्रीनवर जो नंबर रन होता ना त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कारण कॉल आमका कसं गडबडीत उचलता येणार नाही, म्हणून तुम्ही व्हॉट्सअप करा. तर चला आतमध्ये जाऊया. तर आता ना ही जा जागा दिसता ना, आता श्रावणी दाखवता, हय झोपाळो असता, ते झोपाळ्याचे तुमका हे बघा हय डायमेन्शन दिलेले आहेत की कसे कसे असतले ते. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर Shravani Sanket या चॅनल का सबस्क्राईब पण करा. तर आता आपण आत जाऊया. तर येवा तुमचं नेहमीच welcome असा अगदी. तर तुम्ही आतमध्ये गेला तुमका आधी पहिले हय दिसतले दिवाण. तर दिवाणमध्ये म्हणशाल तर सगळे साईज आपल्याक मिळतात. दोन, आता ह्यो जो वरचो दिवाण आहे ह्यो दोन फूट बाय सहा फूट दिवाण असा, आणि ह्यो खालचो जो तो अडीच बाय सहा फूट असा. तुमका तीन बाय सहा हवो असा तो पण मिळतलो. ह्याची लांबी कमी करूची असा, आता एक ऑर्डरमध्ये आपल्याकडे इलेलो हा तो दोन बाय पाच असा, तर तसोही आपण बनवता. तर हे पहिल्या पहिल्या इल्यावर तुमका ती दिवाण दिसतले, म्हणजे एक माणूस झोपासाठी किंवा चार पाच माणसं बसासाठी याचा उपयोग होता. तर ह्या साईड का इलात तर तुमका सोफा सेट. आता ह्या साईडचा सामान आपला संपला तर आपण तुमका ते काय होतं तर आपण मी व्हिडिओ दाखवतलोय. तर ह्यो सोफा सेट आपण ह्यो सोफा सेट दाखवच्या आधी मी तुमका वॉर्डरोब सेट दाखवतोय. तर ह्यो बघा हाय ना उंचीची सहा फूट असा आणि ह्या पावणे सहा फूट असा, आणि हे तीन पार्ट आहेत. ह्यो बेडरूम सेट असा. तर आता आपण तुमका उघडून दाखवूया. हे मॅग्नेट असतात त्याच्यामुळे बघा हे टाईट येतले, तर जरा जोरात ओढूचे लागतले. तर ह्या वॉर्डरोब असा, हय ड्रॉवर आणि हा एक चोर कप्पो, म्हणजे हे ओपन केलं ही चावी दिसतं बघा, ह्या ओपन केलास की हे तुमका एक स्टोरेज मिळतला. मधीचा हा तर मध्ये तुमका ड्रेसिंग मिळतला, लेडीजसाठी स्पेशल ड्रेसिंग. या तुम्ही आतमध्ये पावडर वगैरे ठेवू शकता आणि बसून मेकअप वगैरे करूसाठी हय गादी पण असा, आणि गादीच्या खाली स्टोरेज पण तुमका भेटतला. तर आता माझी बायको मागणं शूटिंग करतात, आता म्हणता मी त्याका ड्रेसिंग घेऊन दिले, त्याच्यात त्याका बसासाठी स्टूल वगैरे काय नाही त्याच्यामुळे. तर हे बघा अजून एक गोष्ट आहे बघा, ही एक त्याच्यात तुम्ही माका तिजोरी सांगू शकतास खाया, ह्याच्यात ती हेका उंदीर काय करत नाही, हेका वाळवी लागत नाही, आणि ह्याची बारीक जी वरी पडताना ती वरी पण पडत नाही. ह्या हा बजाज पार्टिकलमध्ये जेवढा सगळा तुमका ह्या पार्टिकलचा मटेरियल दिसत तर बजाज पार्टिकलमध्ये मिळतला. रस्त्यावर जर विकतात तर तीन चार महिन्यात सगळा लूज होता, पण ह्या तसो विषय नाही हा, कारण जशी क्वालिटी असतात तशी त्याची किंमत असता. तर ह्याच्यात तुम्ही माका सांगू शकतास का तिजोरी खाया, तिजोरी लपलेली आहे ती तिजोरी दाखवता. तर ह्यो जो सेल्फ आहे ना, ह्यो जेव्हा सेल्फ तुम्ही काढशाल आणि ह्या आकडी बाजूक ढकलता तेव्हाच तुमका तिजोरी दिसतली.
तर असे काय काय हे तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, तुमका चांगली वस्तू एकदम रास्त दरात आपण देऊया. आणि जोपर्यंत ह्यो सेल पा तोपर्यंत कोणाक सामान नाही, अकडचा तकडे हलणार पण नाही. तर बघा मित्रांनो, ह्यो तुम्ही सोफा सेट बघू शकतास आणि ह्यो पूर्ण एल साईज मध्ये सोफा सोफा सेट असा. आणि तुमका जसो हवो तुम्ही नेटवर ना माका फोटो द्यायचो की बाबा माका असो सोफा सेट होयो, तुमका सेम टू सेम तसो सोफा सेट देऊया. आणि ह्या जा मटेरियल ह्याच्यात पण सांगतोय, मार्केटमध्ये हे विकतात, आतमध्ये रिपी मारून पट्टे ओढून तुमका सोफा सेट देतात, पण ह्याच्यामध्ये तुमका पाईन वूड मिळतला. पाईनचा झाड असता पाईनचा, त्याचा सगळा लाकूड मिळतला. त्याच्यामुळे त्याचो फायदो काय होता तर ता खराब होत नाही, ता लागत नाही किंवा त्याची वरी पडत नाही, पावडर पडत नाही. त्याच्यामुळे बाहेरना कसो दिसण्यापेक्षा आतना किती मजबूत आहे त्याका महत्व. आणि आपण साधारण तुमका सांगतोय एकोणीसशे सत्याऐंशी पासून आपली ही फॅक्टरी आहे. सुरुवातीक आम्ही आंब्याचे ट्रंके बनवू, त्याच्यानंतर ह्या बाकीचा सगळ्याचा फर्निचर आहे त्याची आम्ही सुरुवात केली. पण तेव्हापासून जी क्वालिटी मेंटेन ठेवली आहे ना, थोडे पैसे जास्त लागले तरी चालतील, कारण हे असे जे वस्तू असतात ते आपण सारखे सारखे घेत नाही. कपाट म्हणा किंवा बेड म्हणा, हे आपण सारखे घेत नाही, त्याच्यामुळे त्याप्रमाणे आपण क्वालिटी ठेवलेली आहे. तर ह्यो सोफा सेट असा. आता बराच तुमका आकडी खाली दिसत असा, त्या बघा ह्यो जो एरिया खाली दिसताना तुला सगळं सामान गेलेला, कारण आता गणपती चालू झाले. आपल्याकडे या स्टील आहे, स्टीलचे टिपॉय आहेत ना, ही बेसिक हा डिझाईन, तुमका हवी त्या डिझाईन मध्ये देता येईल. पण ह्या जा स्टील आहे, ह्या जिंदालचा स्टील आहे, ह्याका कसा गंज लागत नाही, अगदी तुम्ही खारटानी वापरा किंवा खय. ह्या मार्बल मध्ये स्टील तुमका जिंदालचा मिळतं. आता जिंदालचा विषय इलोच, आता ह्यो जो सोफा कम बेड आहे ह्यो पूर्ण जिंदालमध्ये येता आणि पूर्ण सिंधुदुर्गामध्ये जिंदालची फ्रँचायझी आमच्याकडे. जर तुमका सांगता कोण काय पण की ह्यो बाबा जिंदालचो, तर दहा वेळा विचार करा. तर हे बघा मागे जा पूर्ण. तर ह्यो सोफा कम बेड असा, एक त्याका स्टोरेज मिळतला. हे गादी तुम्ही तुमका तर प्रत्येकाक माहित आहे सोफा कम बेड म्हणजे काय असतात. आणि याचा वैशिष्ट्य तुमका सांगतोय, एका तर हय हायड्रोलिक असाच, पण वरती पण वेल्डिंगचे टाके असत आणि खालती पण असत. आणि मी तुमका लोकल स्टील पण दाखवतलय, त्याच्यामुळे ह्या तुमका आधी दाखवतोय. तर ह्यो असा जिंदालचो, आणि जिंदालमध्ये जर खाली फुल स्टील नको असा, थोडं कमी रेंजमध्ये हवं असं तरी पण तुमका मिळतलो. सगळ्या प्रकारचे खुर्चे तुमका मिळतले. आता ह्यो जो सोफा कम बेड असा ह्यो पावडर कोटिंग आहे, म्हणजे मेटल आहे, ह्यो आम्ही स्वतः हय बनवलेलो, फक्त याचे गादी आम्ही बाहेर ना घेता ते बनवलेले. सोफा सेट असा, ह्यो रेग्युलर स्टील असा, पण स्टील हा, कोटिंग किंवा बफिंग नाही, प्रॉपर स्टील हा. त्याच्या बाजूक जो दिसता तो पावडर कोटिंगचो असा. हे जे हत हे जे दिसतं ते आपले टीव्ही युनिट, ह्या चार फुटाचा, ह्या पाच फुटाचा, अकडे डायनिंग असत, वेगवेगळ्या प्रकारचे तुमका डायनिंग दिसतील. हे लोखंडी डायनिंग असा, प्लास्टिकचा डायनिंग असा, अकडी स्टीलचा, ह्या परत जिंदाल स्टील मध्ये येतला. ही प्लास्टिकची, ही पण हेवी क्वालिटी मध्ये होती. ह्या कॉम्प्युटर टेबल तीन फुटाचा, ह्या कॉम्प्युटर प्लस ऑफिस टेबल असा चार फुटाचा. त्याच्यानंतर हे पण सोफा कम बेड, त्यांची रे रेंज थोडी कमी मध्ये, कमी रेट मध्ये असत, कारण हे रेग्युलर स्टील हा स्टीलच फक्त एका ब्रँड येत नाही. आणि ह्यो पण एक सोफा सेट मस्त कलर हा, श्रावणी तुमका कडनं दाखवी. ते बघा ह्यो सोफा सेट असा जिंदाल मध्ये, आणि ह्यो मोरपंखी कलर असा.
आणि या साईड का एक सागवानी सोफा सेट होतो, तो सागवानी सोफा सेट आपल्याकडे राहत नाही, इलो की लगेच जाता आणि प्युअर सागवान देतो आपण. ह्या जाता ह्या एक कपाट असा, फक्त आतमध्ये सेल्फ होत आणि एक तिजोरी दिलेली असा. पण ह्या मटेरियलमध्ये तुम्ही आमका सांगशाल तर आम्ही बनवू शकता. तुम्ही फक्त डायग्राम द्यायची, तुमचा माप द्यायचा, काय हव्या त्या बनवून देऊ शकता. तर आता तुमका श्रावणी देवारो दाखवी, त्याच्या देवारो दाखवच्या आधी मी लाईट लावतोय. श्रावणी त्यांका तो असोच देवारो दाखव आणि नंतर लाईट लावले की फ्लॅश बंद कर. तर ह्यो देवारो असा, या देवाऱ्याचा पण तुमका सांगते, तुमची जी साईज असा त्या साईज मध्ये आपण बनवतो. असं नाही की आमच्याकडे हा तोच घेऊ भयो. जर ही साईज तुमका चालत असा तर तुम्ही घेऊ शकता. तर जवळ बोर्ड नसल्यामुळे माका असा दाखवूचा लागला. तर ही उंची, रुंदी, खोली तुमका हवी तशी आम्ही देऊ शकता. तुमका जय बसूचो देवारो तसं सांगा. आणि हे पोथी वगैरे वाचतात त्यांच्यासाठी असं असा दोन ड्रॉवर एक झडप असा. असा ड्रॉवर नको असतील, नुसती झडपा असतील तरी पण देऊ शकता. तर ह्यो एक पीस तुमका कसं वाटलो सांगा. असे तुमका जर आणि एवढाही सांगता ह्याच्यामध्ये तुमच्याकडे वेगळी डिझाईन असतात तर त्या डिझाईनमध्ये आम्ही तुमका बनवून देऊ शकता. तर हे बघा, हे दोन तीन वेगवेगळे ड्रेसिंगचे प्रकार आहेत. हे बघा, ह्या छोटा एवढी साईज आहे, ह्या डबलमध्ये, डबल म्हणजे दोन्ही साईड का ह्या असा लेवल नाही आहे. ह्या लाईट हा प्रत्येकाक, ती आता कनेक्शन लावलेलं नाही. आणि माझा सगळ्यात फेवरेट ड्रेसिंग तुमका दाखवतोय. ह्या तुमका असा ड्रेसिंग दिसता, पण तुम्ही ह्यो आरसो जेव्हा अकडनं प्रेस करशाल तेव्हा त्याचं स्टोरेज तुमका आतमध्ये मिळतला. अकडी पण काच, अकडी पण स्टोरेज हा, खाली बसूसाठी हा मगाशी दाखवल्याप्रमाणे.
एवढाच फेवरेट होता तर घरात नाही कशा आणलास?
ह्या फक्त कस्टमरसाठी आहे, घरासाठी नाही. महाग आहे ना, म्हणजे एवढा पण महाग नाही. ह्या बघा, ह्या टीव्ही युनिट आहे, याच्यामध्ये बत्तीस इंचाची टीव्ही राहू शकता. तुमची टीव्ही किती जरी इंचाची असू दे, तुम्ही नेटवर बघून माका फोटो द्यायचो, सेम टू सेम तुमका मटेरियल मी बनवून देतलंय. त्याच्यानंतर हे नीलकमलची कपाट्स वगैरे आहेत. ह्या सुप्रीमचा ही पण क्वालिटी चांगली आहे. लहान मुलांसाठी पण नीलकमलची कपाट आहेत. ही पण आता नवीन कपाट आहे सुप्रीमची, नीलकमलपेक्षा थोडी रुंदीक आणि उंचीक जास्त, ही नीलकमलची कपाट आहेत. तर ह्यो बघा, ह्यो चार बाय सहाचो बेड आहे. ह्यो आम्ही जेवढे लोखंडी मटेरियल दिसता ना तुमका, आता सगळं आम्ही हाय बनवलेला. आणि ह्यो हायड्रोलिक आहे, ह्याच्यामध्ये खरंच तुमका प्लाय नाही बघा. हे पूर्ण स्टो पूर्ण ह्यो हेवी मध्ये हा, जसे आम्ही कपाटा हेवी मध्ये बनवतो तसं ह्यो हेवी मध्ये असा. आणि सगळा तुम्ही सामान असा ठेवू शकता आतमध्ये. ह्या सामान काय आपल्याला द्यायचा नाही, ह्या असंच आम्ही आहे उता पाडांत आम्ही आत टाकलेला असा. आणि तुम्ही खाली प्रेस करून ह्यो ह्या करू शकता. तर हिची साईज आहे चार बाय सहा. ह्याच्यामध्ये तुमका चार बाय सहा, चार बाय साडेसहा, चार बाय सात किती ती साईज असू दे. मी स्वतः घरी वापरतो तो सहा बाय साडेसहाचो बेड हा, तो पण आम्ही हयच बनवला. तर ह्यो पाच बाय सहाचो बेड हा. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे बेड असत. आणि ही फोल्डिंगची कॉटच आहे ही. आणि वरती हे काय म्हणतात नायलॉनचा ना, नायलॉनच्या ह्याने ह्या केलेल्या.
हा नायलन आता.
पण मित्रांनो ह्याच्यावर झोप भारी लागतात.
पट्टे.
दुपारच्या आम्ही हयच लकणी काढतो.
तर मस्त आणि एकदम मजबूत आहे. किती तर वजनाचो माणूस असून दे, ह्यो पूर्ण स्टीलची फ्रेमिंग आणि त्याच्यावर ह्या केलेला. हा, ही आता पावडर कोटिंगची कपाट आहे. पावडर कोटिंग प्रॉपर प्रोसेस केलेली आहे. आता मार्केटमध्ये काय होता माहिती आहे, पावडर कोटिंग कलर असता आणि ती प्रोसेस म्हणून देतात. तर असं विषय नसता. ह्याच्यामध्ये पत्रो आमचो यूज झालेला, म्हणजे आम्ही स्वतः पत्रो देतो त्यांका, कारण मार्केटमध्ये जर आधी कसं माहिती आहे, ही आपल्याकडे बनत नाही, एक पूर्ण कॉम्प्युटर कटिंग आहे, तेवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, तेवढी मशिनरी आपल्याकडे नाही आहे. पण आपण काय करता, त्यांका पत्रो देता. कशाक पत्रो देता, कारण त्यांचे जे पत्रे असतात ते पातळ असतात, पण आपल्या जरा जाडमध्ये असतात. तर ह्या अठरा गेजमध्ये असा आणि बघू शकतास तुम्ही, सेम दिसणारी कपाटा तुमका कमी किमतीत पण मिळतील, पण तोच विषय लोकांका समजत नाही पावडर कोटिंग खायची आणि पावडर कोटिंग प्रोसेस खायची. पावडर कोटिंग कलर पण येतात, ह्याच्यात पण तुमका चार पाच कलर मिळतील. आता ह्यो जसो पर्पल आहे तसोच अकडे पिंक कलर पण असा, त्या साईड का चेरी कलर पण असा. तर तुमका थोडी फॅक्टरीमध्ये दाखवते मी येवा. ह्या चप्पल काय घाल माझ्या का सगळी कपाट आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. ही चार बाय सहाची आहे, ही साडेतीन बाय सहाची आहे, ह्या तीन बाय तीन बाय सहाचा आपण सिंगलचा म्हणता. आणि तुमका अकडी वाकडी दाखवतोय. ह्या जा कपाटा, ह्या पूर्ण गोदरेज जो पत्रो येतो अगोदर यायचो जुन्या काळी अठरा गेजमध्ये, त्या गेजमध्ये पत्रो आहे का उचलूक चार माणसं दणकट लागतात एवढा याचा वजन असा. पूर्ण हेवीमध्ये या कपाट येतात आणि याच्यावर ब्रँडिंग आमची असते बघा, विजया टीन वर्क्स. तर ही बऱ्याच जणांच्या पूर्ण देवगड म्हणजे आपल्याकडनं जो सामान आणतो अगदी देवगड, मालवण, आचरा बिचरा सगळीकडे जाता. आणि हे बघा, हे कॉटेज जे आहेत ते हयच बनतात, ह्याच जागेवर बनतात. तर हे कॉट बघू शकतास तुम्ही आणि एकदम हेवीमध्ये बेंड होणार नाही काय नाही. आता ही ऑर्डरची आहे चार बाय सहा फूट आणि ही साडेतीन फुटाची कॉट आहे. तर हे आपलं हय बनवलं जातं. आता काही कामगार गेले सगळीकडे. आणि ह्यो जो विषय आहे पार्टिकलचो, ह्याचे पार्ट येतात ते आपण इथे जोडतो, पण त्याच्यामध्ये पण आपण कसा ठेवला, जी क्वालिटी आहे ती मेंटेन केलेली आहे, कारण बजाजचा बजाजशिवाय आपण दुसरा प्लाय वापरतच नाही. ह्या बघा सगळा, आणि ह्या लोखंडी आपला सगळा पावडर कोटिंग होऊन इलेला, कारण हय बनता आणि पावडर कोटिंगसाठी जातात त्या साईडका पण, कारण पावडर कोटिंग हय होत नाही त्याच्यामुळे. आणि हे बघा कॉट कलर केल्यानंतर असे होतले, ग्रीन कलरमध्ये आपण ते रंगवतो, बऱ्याच जणांनी तुम्ही बघितलं असतलाच. तर त्याच्यानंतर आपले जो पे कपाटा पेंट वगैरे होतात ती या साईडीक होतात. एक मोठं कॉम्प्रेसर असा, सगळी कपाटांचं कलरिंगचं काम ह्या साईड काय त्याला सगळा डोंबार असा, कारण भरपूर सामान ह्या बघा येऊन पडला, लावूक माणसं नाही आहेत. तर तुमका मी मगाशी सुरुवातीक सुरुवातीक व्हिडिओच्या सुरुवातीक सांगितलेले आपल्याकडे तीन फुटाचो पण दिवाण असा. तो ह्यो बघा, ह्यो तीन फुटाचो दिवाण आणि ह्यो अडीच फुटाचो. आणि गादी वगैरे इलेले आहेत, हे अडीच फुटाचे गादी आहेत. प्रत्येक क्वालिटीची प्रत्येक कंपनीची तुमका गादी मिळतली. सेल्फवाला असा, या तीन सेल्फवाला असा, याची थोडी हाईट जास्त. म्हणजे प्रत्येक खयचा तुमका मटेरियल हव्या, खयचा फर्निचर हव्या तर आपण देऊ शकतो तुमका. तर ह्यो व्हिडिओ फक्त याचोच होतो की तुमका जर येवचा असत तर खाक्षी तिट्यावर उतरला उतरला खाक्षी तिट्या ह्यो स्टॉप आपलो, खाक्षी तिट्यावर उतरल्या उतरल्या तुमका बाजूक आपली फॅक्टरी दिसतली, थंय येऊन तुमका सगळं ए टू झेड म्हणजे अगदी इलेक्ट्रिक पासून फर्निचरमध्ये किचन ट्रॉली पासून सगळं सामान तुमका हय मिळतला. खाली तुमका स्क्रीनवर जो नंबर दिसत असत तर तुमका काय हवे असतात त्याच्यातला तुम्ही चौकशी करू शकतास. कधी दुकान उघडा बंद ता तुम्ही विचारू शकतास. आणि ह्यो मिरर कॅबिनेट नीलकमलचो. आता जर तुम्ही गणपती घेतास, गणपती गावाक येतास, फर्निचर खंय घेवचो तुमका समजत नसत तर नक्की तुम्ही हय भेट द्यावा आणि तुमका जेन्युइन फर्निचर आणि क्वालिटीवाला फर्निचर देवचा काम आमचा असा. आणि असं काय नाही की आम्ही फक्त विकतो, आम्ही हय स्वतः बनवता आणि त्याच्यामुळे विकतो. मी प्रत्येक वेळा सांगतो. आता कसं ह्यो जो आहे ना ह्यो रेग्युलर स्टील आहे आणि ह्यो मार्केटमध्ये जिंदाल म्हणून विकलो जाता. आणि प्रत्यक्ष मी पण ता बघितलंय, विचारलंय की ह्यो कसलं नाही जिंदाल स्टील आहे, पण आपण कसं आपण त्याच्यात असल्यामुळे आपल्याला समजतं ह्या जिंदाल स्टील नाही, ह्या रेग्युलर स्टील आहे आणि ह्या जिंदाल म्हणून विकला जातो. तर अशी ग्राहकांची फसवणूक होता. ग्राहकांका वाटतं काय हा तकडी जिंदाल एवढा महाग, अकडी स्वस्त, असं नाही आहे. आम्ही त्यांची ह्या घेतलेल्या त्याच्यामध्ये बाकी काही देऊ शकत नाही जिंदालचं. त्याच्यामुळे जर तुमका चांगल्या क्वालिटीचा उत्तम रेटमध्ये जर फर्निचर हवे असतात तर खाली दिलेला नंबर हा, थंय संपर्क करा. डायरेक्ट येवचा असतात बिंदा सेवा. काक्षी थिएटर उतरलास मोस्टली सीझन का म्हणजे सण वगैरे. तर आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल दुकान कधी उघडं असता? सोमवारी बंद असतात. आपण बाकीच्या दिवसात जेव्हा आता हे गणपतीचे सण, दिवाळीचे दिवाळी वगैरे असतात, दसरा असतं, तेव्हा सोमवारी पण तुमका चालू मिळतला. त्याच्यामुळे नक्की आई यावा आणि आमका तुमची सेवा करूची संधी द्यावा. चला तर हे व्हिडिओ आहे संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.